चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
खोकल्याचे औषध समजून कीटकनाशक पिले, आजमाई व्हरवडे येथील अकरा वर्षीय वेदांत याचा मृत्यू. खोकल्याचे औषध समजून कीटकनाशक पिल्याने आजमाई व्हरवडे, तालुका राधानगरी येथील अकरा वर्षीय वेदांत अशोक पाटील याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. वेदांत इयत्ता पाचवीत शिकत होता. याबाबत माहिती अशी की वेदांत किरकोळ आजारी होता. थोडासा खोकला असल्यामुळे शाळेला जाताना खोकल्याचे औषध घ्यायचे म्हणून गडबडीने त्याने आई वडिलांच्या माघारीच औषध समजून कीटकनाशक पिले. त्याला अस्वस्थ वाटू लागल्याने मोठ्या भावाने लगेच आईला सांगितले. तेव्हा आईला त्याने बाटलीकडे बोट दाखवत या बाटलीतील औषध पिल्याचे सांगितले. आईने तत्काळ पतीला फोन करून घरी बोलावून घेत वेदांत याला कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असतानाच आज पहाटे त्याची प्राणज्योत मालवली. यावेळी आई वडील व कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय हेलावून टाकणारा होता. त्याच्या पश्चात आई, वडील व एक मोठा भाऊ असा परिवार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.